पुढची बातमी बघूयात. अधिवेशनात ठाकरे आणि शिंदे गटातला टोकाचा संघर्ष पाहायला मिळाला. photo session मध्ये ठाकरेंच्या एंट्रीमुळे वैतागलेले एकनाथ शिंदे पाहायला मिळाले. एकीकडे असं असताना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि ठाकरेंचे शिलेदार ambadas danve यांनी एबीपी माझाच्या majha katta या कार्यक्रमात एक मोठं विधान केलंय. दोन शिवसेना एकत्र याव्यात असं तुम्हाला वाटतं का, या प्रश्नावर त्यांनी दोन्ही शिवसेना एकत्र याव्यात असं वाटत असल्याचं प्रांजळपणे सांगितलंय.
मनाला वेदना झाल्या, कारण जी संघटना अखंड ताकदवान, ठीक आहे, सत्तेवर बसणं ना, आम्ही काय सत्तेसाठी जन्मलो नाही, सत्ता येईल नाही तर जाईल, पण जी संघटना फुटली त्याच्या वेदना तर मनाला हृदयाला झालेल्याच होत्या. आणि मला वाटतं ह्या वेदना भरून निघाव्या कधी ना कधी असं एक मनाला वाटत असतं. सगळे एकत्र असले पाहिजे, सगळे लोक असले पाहिजे, कारण आपलं शिवसेनेचं राज्य असले पाहिजे, आपली या maharashtra त ताकद असली, असं तर मला एक शिवसैनिक म्हणून वाटतंच. आशा ठेवायला काही हरकत नाही असं मला वाटतं. मनाला ही सल कायम आहे की आपली एवढी मजबूत संघटना फोडली कोणीतरी, त्याला कोणाची तरी दृष्ट लागली, ती संघटना तेवढीच मजबूत व्हावी हीच मनोकामना आहे, माझी इच्छा आहे.
तर एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजपकडून आपल्याला ऑफर होती असा गौप्यस्फोट अंबादास दानवेंनी majha katta कार्यक्रमात केलाय. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी ही ऑफर होती असं त्यांनी सांगितलं.
मला ऑफर तर आल्या असतील.
नाही नाही ऑफर आहे बा, राजकारणात अशा ऑफर्स येत असतात, त्या काही सगळ्यांसमोर सांगितल्या पाहिजे अशातला काही भाग नाही. आता लोकसभेला मला लोकसभा लढवा म्हणून मला ऑफर होती, शिवसेनेकडून पण होती, म्हणजे एकनाथ शिंदेच्या आणि भाजपाकडून पण होती, पण मी म्हटलं नाही मला, कारण बाळासाहेबांच्या विचाराशी मी हे नाही करणार.
होती.
पदं येतील नाही तर जातील, नाही मिळालं तर नाही मिळालं, आताही नाही मिळालं तर नाही मिळालं, काही चिंता नाही त्याची, संघटनेचं काम करू, पण पदासाठी पक्ष वगैरे नाही बदलणार.
तर अंबादास दानवेंसोबतचा हा majha katta.